बदलापूर नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन उद्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्याच्याच पूर्वसंध्येला नव्या प्रशासकीय इमारतीमध्ये पालिकेचे कर्मचारी, अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधींची लगबग पाहायला मिळते आहे. चोवीस वर्षांच्या बहुप्रतीक्षेनंतर बदलापूर नगरपालिका प्रशस्त व भव्य अशा इमारतीमध्ये स्थलांतरित होत असल्याने पालिका अधिकारी, कर्मचारी व स्थानिक लोकप्रतिनिधींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याच अनुषंगाने कार्यक्रमाच्या आयोजनात आघाडीवर असलेले शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी आज नवीन प्रशासकीय इमारतीची पाहणी केली. यावेळी उद्याचा स्वातंत्र्य दिन हा बदलापूरकरांसाठी ऐतिहासिक दिन असेल, असे वामन म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सर्व बदलापूरच्या राजकीय पक्षाच्या वतीने मी सांगू इच्छितो की पंधरा ऑगस्ट हा इतिहासात जाणारा लिहिणारा दिवस बदलापूरकरांसाठी आहे. नुसतं प्रशासकीय बिल्डिंगचंच लोकार्पण सोहळा नाही, परंतु या बदलापूर शहराला ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत, मग त्यात पाणी प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज असेल आणि जे रिंग रोड असतील त्यांनासुद्धा भरीव निधी आम्हाला पाहिजे. हे प्रशासकीय बिल्डिंगचं लोकार्पण सोहळा हे निमित्त आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी तीस कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे. त्यांनी एक वाजताचा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे. आमदार किसनजी कथोरे असतील, राजन घोरपडे असतील, श्रीधर पाटील असेल, शरद तेले असेल, संजय भोईर असेल, माजी खासदार कपिल पाटील असतील, आम्ही सर्वांनी मिळून या शहराचे चांगले चांगले डी पी आर विकास कामांचे केलेले आहेत. तर नक्कीच मी मगाशीच बोललो आहे की हा बदलापूरचा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा इतिहासात लिहिला जाणारा दिवस असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देणार आहेत. आम्ही आगरी महोत्सवला त्यांना घेऊन आलो, त्यानंतर आम्हाला तीनशे कोटी रुपयाचा निधी या बदलापूर नगरपालिका विकास कामासाठी त्यांनी दिलेला आहे. तर आज शहराच्या बॉर्डरवर आलेले ते आणि आत्ता उद्या शहरामध्ये येणार आहेत. नक्कीच आमची हजार कोटी रुपयाची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि नुसती अपेक्षा नाही, सर्व टेक्निकल बाबी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. सर्व खाती ही मुख्यमंत्र्यांच्या अंडर आहेत. मी आमच्या सर्व बदलापूरच्या जनतेच्या वतीनं त्यांना उद्या साकडं घालणार आहे की रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाला जशी मुख्यमंत्री लाडली योजना बहीण योजना त्यांनी दिली, तसंच माझ्या या बदलापूरच्या सर्व आया बहिणींना फक्त पाण्यापासून वंचित आहे त्याचा जी आर राजनजी आम्ही त्यांच्याकडनं काढून दोन दिवसात घेणार आहे. हीच मोठी बदलापूर शहराला गिफ्ट असेल. स्ट्रॉम वॉटरचं काम मंजूर झालेलं आहे, त्यांच्या टेबलवर फाईल पडले, त्याचासुद्धा जी आर त्या दिवशी आम्ही घेणार आहे. आणि आज बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, बरेचसे जुविली असो, खरवई असो, बदलापूर या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज होणं क्रमप्राप्त आहे त्याचेसुद्धा टेक्निकली सर्व बाबी पूर्ण केल्या, ते सुद्धा नगरोत्थानमधनं आम्ही मंजुरी त्या दिवशी त्यांच्याकडनं घेणार आहे. असं हजार कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री या बदलापूर शहराला सर्व आमच्या लोकप्रतिनिधीच्या विनंतीवरनं देऊन जातील अशी अपेक्षा आम्ही ठेवून त्यांना या ठिकाणी बोलवले.
उद्या कोण कोण असणार आहे मुख्यमंत्र्यांसोबत? कोणकोणते प्रमुख पाहुणे असणार आहेत?
मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही रवींद्र चव्हाण यांना निमंत्रित केलेलं आहे, पालकमंत्र्यांना निमंत्रित केलेलं आहे, स्थानिक आमदार कथोरे साहेबांना निमंत्रित केलेलं आहे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार डावखरे साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस आयुक्त साहेब, तहसीलदार, प्रांत, शासना लोकप्रतिनिधी आणि शासनातील सर्व जे अधिकारी आहेत, पुन्हा ज्या पहिल्या दिवसापासून एकोणीसशे पंच्याण्णवला जी निवडणूक झाली तेव्हा जे जे नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. सर्व शहर अध्यक्षांना, विविध पक्षातले शहर अध्यक्ष आहेत त्यांना आमंत्रित, जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्वांना आम्ही पंधराशे लोकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले. आणि आपण सर्व तिसरा डोल्यावाले पत्रकार, तुम्ही आम्ही कुठं चुकलो का लगेच तिसरा डोला तुमचा उघडतो. तुम्हाला सुद्धा आजच्या या सर्व तुम्ही इथं उपस्थित आहात, मी राजन शेठ, मी आणि प्रशासनातर्फे आपणाला सुद्धा सर्वांना आमंत्रण करतो की तुम्ही सर्वांनी चांगल्या बातम्यांसाठी या ठिकाणी उपस्थित राहा आणि या बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये कोणा कोपऱ्यात पोचवाल एवढीच अपेक्षा करतो. बस.
सर, भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी काल नाराजी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना सुद्धा निमंत्रण द्यायला पाहिजे होतं असं वक्तव्य केलं.
आम्ही स्वतः राजनजी आणि मी उपमुख्यमंत्र्यांची तारीख घेण्यासाठी गेलेलो होतो. रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्टसुद्धा केला, परंतु पंधरा ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री हा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये झेंडावंदनासाठी जात असतो आणि या ठिकाणी तीन स्थानिक आमदार आहेत, कथोरे साहेब आहेत, ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, निरंजन डावखरे आहेत, तीन भाजपचे मुख्य पदाधिकारी या ठिकाणी आहेत. रवींद्र चव्हाण साहेब बोलले मी सुद्धा पालघर या ठिकाणी झेंडावंदनासाठी येणार, मी नंतर या ठिकाणी येऊन जाईल असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. कोणाला बोलवण्यासाठी आमचे कुठच्या राजकीय डावपेच किंवा हेतू नाही आहे. आज तुम्ही बाहेर जाऊन बघाल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब आणि देवेंद्रजी यांचा एक कॉमन बॅनर या प्रशासकीय बिल्डिंगला थोड्या टायमात आम्ही लावणार आहोत आणि त्यांचे या सरकारने मोठा भरीव निधी जरी मुख्यमंत्र्यांनी साईन करून दिला असेल तर या सर्वांचा हियाचा वाटा त्यामध्ये, तर त्यांचं नक्कीच ऋण आम्ही बदलापूरवासी कधी विसरणार नाही.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.